माननीय अध्यक्ष महोदय, या पुरवणी मागण्यानंतर सन्माननीय मंत्री महोदय, मी आणि अजितदादा अशी आमची एक बैठक झाली आहे. त्या बैठकीमध्ये जिथे पैसे कमी पडत आहेत ते पैसे उपलब्ध करून देण्याबाबत अजितदादांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही जी काही कमतरता पडेल ती मार्चच्या पुरवणी मागण्यांमध्ये ती पूर्तता करू आणि त्यासोबत जे काही आपलं चालू बजेट मार्चमध्ये होईल त्या बजेटमध्ये आपण ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांच्या अनुरूप आम्ही तरतूद करण्याचा प्रयत्न करू. या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपी निष्पन्न केल्यात, आता त्यांना पकडण्याची कारवाई चाललेली आहे. त्यामुळे या संदर्भात मी सभागृहाला एवढंच आश्वस्त करतो की जे कोणी आरोपी असतील त्यांना शोधून त्यांच्यावर जी काही कारवाई आहे ती कारवाई केली जाईल. माननीय अध्यक्ष महोदय, मुळामध्ये जे स्मार्ट मीटर्स आहेत ते लावण्याच्या संदर्भातला निर्णय शासनाने घेतला होता. त्याचं कारण आपल्याला जेव्हा केंद्र सरकारने एकोणतीस हजार कोटी रुपयाची R D S S scheme दिली, त्या स्कीमचा एक भाग प्रीपेड स्मार्ट मीटर प्रत्येक ग्राहकाला लावणे असा होता. त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात आक्षेप आले. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये आपण फीडर मीटर पूर्ण केले, डिस्ट्रीब्युशन मीटर पूर्ण केले आणि जेवढ्या सरकारी आस्थापना आहेत त्या सरकारी आस्थापनांना आपण आता स्मार्ट मीटर्स प्रीपेड हे लावलेले आहेत. आपण ही घोषणा केली होती की नॉर्मल जे ग्राहक आहे यांना प्रीपेड मीटर आपण लावणार नाही. आपण त्या घोषणेवर कायम आहोत. नॉर्मल ग्राहकांना आपण प्रीपेड मीटर लावत नाहीये, त्यांना स्मार्ट मीटर लावतो. स्मार्ट मीटर लावल्यानंतर आत्तापर्यंत स्मार्ट मीटरचा लोकांना फायदा झालेला आहे, कारण आपण हा निर्णय घेतला की जो स्मार्ट मीटर लावेल त्याला दहा टक्के आपण वीज बिलात रिबेट दिलेली आहे. जवळपास दोन वर्ष दिली, मी एक्झॅक्ट मला आता आठवत नाही, पण त्यांना रिबेट दिलेली आहे. त्याच्यामुळे स्मार्ट मीटर जे काही लागलेले आहेत ते लागल्यानंतर बरं, स्मार्ट मीटरमध्ये सगळ्यात मोठा फायदा असा आहे, कुठल्या कालावधीत म्हणजे त्याचं ॲप आहे, तुमच्या मीटरचं किती तुम म्हणजे तुम्ही वीज वापरली प्रत्येक तासाचा रिपोर्ट तुम्हाला मिळतो त्याच्यावर, त्यामुळे ते तुम्ही व्हेरीफाय करू शकता आणि म्हणून लोकांना ते आवडून राहिले. त्याच्यामध्ये दुसरं, आपण पूर्ण ट्वेंटी फोर बाय सेवन त्याच्याकरता एक कंप्लेंट मॅनेजमेंट सिस्टीम ठेवलेली आहे आणि आत्तापर्यंत जे काही स्मार्ट मीटर लागले, पाच कंपन्या ते मीटर लावतात वेगवेगळ्या, त्या कंपन्यांमध्ये आत्तापर्यंत एक टक्क्यापेक्षा देखील कमी फॉल्ट निघालेला आहे, एक टक्क्यापेक्षा देखील कमी. तथापि आपण जे लक्षात आणून दिलेलं आहे, कोणी हजर नसताना जर त्या ठिकाणी मीटर बदलण्यात येत असेल तर हे चुकीचं आहे. त्या संदर्भात आदेश दिले जातील.
ज्यावेळेस तो व्यक्ती त्या ठिकाणी हजर असेल त्याचवेळी आपण हे मीटर लावू. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या घरगुती ग्राहकांना स्मार्ट मीटर लागलं त्यांच्या कोणाचाही आत्तापर्यंत म्हणजे आहे, मी सांगितलं एक टक्क्यापेक्षा कमी, पण नव्याण्णव टक्के लोकांचं बिल कुठेही वाढल्याचं लक्षात आलेलं नाही. ते सूट दिली आहे पुढील पाच वर्षाकरता. स्मार्ट मीटर पोस्टपेड आहेत. आता आपण आधी म्हटलं तर प्रीपेडचा अर्थ असा होता की तुम्हाला आधी पैसे भरून महिन्याभराचं ते विकत घ्यावं लागायचं ॲडव्हान्समध्ये. आता हे पोस्टपेड, म्हणून लोकांचा विरोध होता की तुम्ही प्रीपेड घ्यायला लावू नका आम्हाला. जे सन्माननीय सदस्यांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे जरूर त्याचा विचार करण्यात. तेराच्या कलम तीनशे पंच्याण्णवच्या पोट कलम एक मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित महानिर्मिती यांचा सन दोन हजार बावीस तेवीसचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहे. अध्यक्ष महोदय, त्यावेळेस जेव्हा आपण घोषणा केली, घोषणेनंतर आपल्या लक्षात आलं की हा सगळा पैसा निर्यातदार घेतील, म्हणून आपण त्याच्यात तरतूदच अशी केली आहे की तो पैसा शेतकऱ्याला गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही तो शेतकऱ्याला जाईल असाच प्रयत्न करू. असा प्रयत्न सकारात्मकतेनं पुढे जाण्याचा आहे. अगदी आता नगरपालिकेच्या निवडणुका देखील आपण बघितल्या, त्यातही आम्ही विकासाचाच अजेंडा मांडला. आम्ही कुठेही कोणावर टीका केली नाही, कुठलाही राजकीय विवाद त्या ठिकाणी केला नाही. कारण आता दोन हजार पस्तीसचा अमृत महोत्सवी महाराष्ट्र हा घडवण्याच्या दिशेनं आपल्याला वाटचाल करायची आहे. आणि म्हणूनच याचं औचित्य साधून सभागृहातल्या दोन्ही बाजूच्या नेत्यांना माझी विनंती आहे की पुढचा काळ आपल्याकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. अमृत महोत्सवाकडे जाताना रचनात्मक अशा प्रकारच्या कार्यातून आपण महाराष्ट्राला खूप वेगाने पुढे नेऊ शकतो. आपण विरोधी पक्ष आहे, सत्तारूढ पक्ष आहे, हे जरी असलं तरी आपण सगळेच महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारे लोक आहोत आणि म्हणून एकत्रितपणे महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता काय करता येईल याचा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून मला सांगायचं आहे, अब आगे बढ़ चुका हूं मैं, अब आगे बढ़ चुका हूं मैं, पीना था जितना जहर पी चुका हूं मैं, अब पग नहीं रुकने वाले चल चुका हूं मैं, जितना पढ़ना था तुमको पढ़ चुका हूं मैं, अब और आगे बढ़ चुका हूं मैं. आणि म्हणून माझी विनंती आहे, आगे म्हणजे नागपूरपासून मुंबईपर्यंत समृद्धी हायवेने आणि म्हणून मला असं वाटतं की हा महाराष्ट्र अतिशय शक्तिशाली अशा प्रकारचं राज्य आहे. आता कुठलाही संभ्रम ठेवण्याची आवश्यकता नाही. एकशे सहा हुतात्म्यांनी तयार केलेला संयुक्त महाराष्ट्र, त्यामुळे कोणीही मनात शंका आणू नये की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली जाईल, मुंबई तोडली जाईल, कारण निवडणुका आल्या की अशा प्रकारची टीका होत असते. म्हणून या सभागृहामध्ये मी निश्चितपणे सांगतो की मुंबई कालही महाराष्ट्राची होती, आजही महाराष्ट्राची आहे आणि जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ती महाराष्ट्राचीच राहील. आणि आपले दैवत छत्रपती शिवरायांनी जो मार्ग आपल्याला दाखवला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग आपल्याला दाखवला, त्या संविधानाच्या मार्गाने आणि छत्रपती शिवरायांच्या तत्वानेच या ठिकाणी आपला महाराष्ट्र चालत राहील.